मावशी, अगे मावशी, ओ मावशी.
कोण ग?
अगं मावशी, मी चंद्रा.
चंद्रा, अगं सकाळ सकाळच काय काम काढलंस?
अगं अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मथुरेच्या बाजारात चालले, मग येतेस ना?
असं आहे का? मग आले हा.
लग बग लग बग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लग बग लग बग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
नऊवार साडी आले तुला हिरवा शालू पदर छान,
हिरवा शालू पदर छान, हिरवा शालू पदर छान.
भादर झाली कामे आवरून, साजा शृंगार आले करुण, आले करुण दादा आले करुण, आले करुण दादा आले करुण. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची. लगबग लगबग झाली आली मावशी, गोकुळच्या गोपिकांच्या आहे प्रेमाची.
Bye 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 bye. अहो दमले हो दमले. अहो मंडळी बरं आहे ना? थंडी लागते बाई. अगदी शब्दांचा जादूगार म्हणून ओळख ते आमचे श- बाई बाई बाई. सह्याद्री कोकण कला मंचाचे मार्गदर्शक संदीपजी सावंत आणि दिनेशजी कुडतडकर असू दे, पण जरा ह्यांच्याकडे बघितलंच पाहिजे. अगदी साहेब, जरा आपण ह्यांच्याकडे बघू का? आधी बघू ना, नंतर तुमच्याकडे बघते. Bye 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 bye. अगं हे कोण, अगं एवढ्या गडबडीने कशाला मला बोलावलं?
काय ग मावशी?
अगं मावशी, आम्ही मुली मुली मिळून मथुरेच्या बाजारी चाललोय बघ.
अगं मग जायचं ना.
अगं मावशी, बाजाराची वाट मुळीच माहित नाही.
असं आहे का?
हो मावशी.
बाजाराची वाट तुम्हाला कोणालाच माहिती नाही?
नाही मावशी.
अगं पोरीनो, मी तुमच्यासोबत बाजाराला येते, बाजाराला येते. अगं पण घेतलंय काय ते सांगायला नको.
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे का?
अगं माझे बिटुकले बाई, ते सांगितलंच पाहिजे. त्याच्याशिवाय तुमच्या साऱ्या माळाची मी आरोळी कशी बरं देऊ?
अगं मावशी, तारा करते बघ सुरुवात.
अगं हे तारा, जरा येऊ दे ना तुझा वारा.
काय ग मावशी?
अगं काय घेतलंस ते सांग बघू.
अगं मावशी सांगते ऐक. दारोदारी सडा शिंपुनी फुलवीत जातो दिन सारा.
बाई आल्या आल्याच सारवणाला सुरुवात केली.
अगं मावशी ऐक ना. दारोदारी सडा शिंपुनी फुलवीत जातो दिन सारा. मी आहे गवळ्याची तारा, डोई घेऊन ताकाचे माठ चालले बघ बाजारा.
तरीच म्हटलं ताक आणलंयस म्हणजे वजन कमीच असणार म्हणून एवढी वाढतेस.
हो मावशी.
असू दे असू दे, चल हो माग.
अगं हे सुंदराबाई, अगं काय घेतलंय काय बाजाराला?
काय ग मावशी? सुंदरा सुंदरा म्हणून मध्ये हिनवतात साऱ्या गोपी.
काय म्हणतेस काय?
हो ग मावशी. सुंदरा सुंदरा म्हणून मध्ये हिनवतात साऱ्या गोपी. किती नाही म्हटलं तरी बाजारात आहे बोटी.
ते तर चालणारच
बाजारी जाण्याची आमची हौस लय मोठी.
बाई.
ऐकते पुढचं मावशी.
हा हा,
बाजारी जाण्याची आमची हौस लय मोठी, तूप घेऊन डोईवर चालली बघ नटी.
अगदी नटीत दिसतेस हो. चल हो माग. अगं हिरे, अगं तू सांगतेस का काय घेतलंय ते?
काय ग मावशी? हो सांगेन. दिवसाची सुरुवात होते उगवत्या सूर्याने.
हो का?
हो मावशी, दिवसाची सुरुवात होते उगवत्या सूर्याने, पण आम्हा गवळ्यांची पहाट होते कोंबड्याच्या बांगेने.
बघा बघा बघा, अजून कोंबड्याच्या बांगेबरोबर उठते. तुम्ही कधी उठता? अलारामच्या घड्याला ना? असू दे. बरं बरं, पुढचं घे.
कितीही आवरून झाले तरी उशीर होतो सारा.
तो तर नारी जातीचा जन्मसिद्ध हक्क आहे, बरोबर ना शाहीर?
अगं ऐक तर, कितीही आवरून झाले तरी उशीर होतो सारा, पण दूध विक्रीसाठी आठवते हीच मी गवळण हिरा.
अरे हा, म्हणजे त्या मथुरेत तुझंच दूध एकदम फेमस आहे, बरोबर ना?
हो मावशी.
तीच ना तू? असू दे असू दे, प्रगती चांगली आहे. चल हो माग. अगं हे राधाबाई, अगं काय घेतलं ते सांगशील का?
काय ग मावशी? सांगते आई. गाई गुरांच्या अंबरण्याने होते दिवसाची नवी सुरुवात.
हा, गाई गुरांच्या हंबरण्याने होते दिवसाची सुरुवात नवी.
अगं मावशी ऐक तर.
पुढे बोल.
गाई गुरांच्या अंबरण्याने होते दिवसाची सुरुवात नवी. कोकिलेच्या आवाजाचे सुचती मंजुल मंजुल गाणी. मना मनाचे गुंफुनी मोती फुलतील रानू राणी. दयाचे माठ घेऊन चालली बघ राधा राणी.
बाई माझी राधाबाई, मी काय म्हणते, दही जास्त जड नाही आहे ना?
नाही ग मावशी.
अगं तू दिवसेंदिवस कमीच होत चालली आहेस म्हणून विचारलं. चल हो माग. बाय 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 बाय. नव्या नवलाईची माझी चंद्रा, काय घेतलंय काय बाजाराला?
अगं मावशी सांगते ऐकून तर घे.
हा हा सांग.
सुखदुःखाच्या बांधून गाठी घेते पदरा अडूनी.
सगळ्यांचंच आहे, बरोबर ना सावंत बुवा? सुख दुःखाच्या वाटी ह्या पदरालाच बांधून ठेवतात. पुढे सांग.
सौभाग्यासाठी झटकता दिसत आई सरुनी.
हो का? ते तर सगळ्या दारी नारी जातीचा धर्मच आहे.
अगं मावशी ऐकून तर घे.
अजून पुढे आहे?
बाईचं बाई पण जणू तिजोरीचं कपाट.
अगदी बरोबर बोललीस. आता ही अगदी बरोबर बोलली ना काकी, बाईचं बायपण अगदी तिजोरीचं कपाटच आहे, बरोबर ना दादा? म्हणजे एक साधं उदाहरण घ्या. आता मुला आणि मुलीचं प्रेम होतं, बरोबर ना? पण दोष मात्र कोणाला देतो आपण? मुलीला ना. ती मुलगीच तशी असेल किंवा कुणी कुणीही करा म्हणजे, पण नारी जातीलाच दोष देतो ना. अगदी बरोबर बोलली सांग की बाईचं बायपण जणू तिजोरीचं कपाटच आहे.
अगं मावशी ऐकून तर घेतो पूर्ण अगोदर. बाईचं बाई पण जणू तिजोरीचं कपाट. चंद्र नावाची गवळण मी भरून घेतलंय लोणी कौतुकात.
वा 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 वा, फारच छान माल घेतलायस पोरीनो. चला तर मग.
अगं हे पोरीनो, अगं आता काय झालं?
अगं मावशी, आम्हा मुलीने विचारलं, तू काय घेतलं सांगितलं नाही बघ.
अगं माझं काय मेलीच कशात काय अन फाटक्यात पाय. चला तर.
मावशी सांगितलं पाहिजे बघ.
अगं मावशी
अगं एवढा हट्ट अन माझ्याशी?
हो मावशी.
तर ऐका हा पोरीनो, तुमच्या पद्धतीने तुम्ही सात शृंगार केलाय नवा. पोरीनो, तुम्ही तुमच्या परीने सात शृंगार केलाय नवा. मी आणलाय खवा.
अय्या खवा आणि सर्वांनी.
अगं मावशी.
अगं ए चल हो माग, जरा येऊ दे हवा.
अगं द्या हवा, मी पण तीच बोलते बघ. हो मावशी.
असं होय. बरं पोरीनो, हा यमुनीचा घाट की नाही फार बाई अवघड आहे.
हो मावशी.
आपण शृंगारी गीत गायलं तर घाट कधी संपेल हे कळणार सुद्धा नाही.
चालेल मावशी.
चला तर मग.